नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण how to use Delnet E-library याविषयी जाणून घेणार आहोत. बघा, गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपण ही लिंक आपण ओपन करायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर लगेचच असा डेलनेटचा इंटरफेस येईल. त्यावर न्यू लायब्ररी लॉग इन त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे युजर नेम आणि पासवर्ड जो तुम्हाला कॉलेजकडनं दिलेला आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आणि लगेचच डेलनेटचा कॉलेजचा इंटरफेस असं तुम्हाला बघायला मिळेल. समजा न्यूजपेपर असेल, जर्नल्स असतील, बुक्स असतील, हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. मी तुम्हाला एक उदाहरणार्थ एज्युकेशनमधील जे जर्नल्स आहेत त्यातील रिसर्च पेपर कसे शोधावे आपणास या ठिकाणी मी दाखवत आहे. तर एकूण जे जर्नल्स आहेत ते 206 ह्या ठिकाणी दिसत आहेत. तर त्यापैकी आपण जर्नल्स निवडायचं आहे. जो रिसर्च पेपर तुम्हाला बघायचा आहे तो रिसर्च पेपर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी PDF मोड पण दिलेला आहे. बघा, मी ज्या पद्धतीने या ठिकाणी दाखवतो, ॲरो ज्या ठिकाणी दाखवतोय तो PDF मोडमध्ये पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं हा रिसर्च पेपर तुम्हाला बघायला मिळेल.